तर बऱ्याचपैकी आज आपला नाही का मार्केटचा दर खूपच ढासळलेला आहे. चला ठीक आहे. इथे एक नारायण माशाळकर यांचं एक ऑफिस आहे. सो हे पण खूप मोठे एक नाही का आडत व्यापारी आहेत. सो ह्यांना आपण जाऊन विचारूया की यांचं कसं झालंय रेट, असं काय झालंय. नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार नमस्कार.
ओके, माशाळकरचं ऑफिस आहे ना?
हा हा, माशाळकर आडत दुकान आपलं.
ओके ओके ओके. आजचा मी विचारतो दादा, आजचा रेट कसा गेला तुमचं जे आडतीला तुम्ही वापर करता?
आजचं आपल्या आडतीला बघा 15 रुपये हायेस्ट बाजारभाव भेटलेला आहे. आणि आज सोलापूर मार्केटमध्ये पांढरा कांद्याचं हायेस्ट बाजारभाव 1320 रुपये गेलेला आहे.
अच्छा
आणि खाली 200-300 रुपये रेंज पासून आज आपल्या आडतीला 1500 रुपयापर्यंत हायेस्ट बाजारभाव आहे.
अच्छा, म्हणजे अख्ख्या मार्केटचा म्हणताय का तुमच्या?
नाही, आपल्या आडतीचं म्हणतो.
अच्छा अच्छा
माशाळकर नारायण रामचंद्र माशाळकर आपली आडत आहे आणि आपल्या आडतीला हायेस्ट 1500 रुपयापर्यंत रेट आहे.
अच्छा अच्छा. हा, तेच म्हटलं आता मी मार्केट फिरून आलो तिथं, कारण रेट खूपच कमी होता. सो तुमच्याकडे एवढा हायेस्ट गेलेला आहे.
हा, हायेस्ट पांढरा कांदाच.
ओके, ठीक आहे ठीक आहे. पांढरा कांदा आणि तांबडा कांदा?
हो, तांबडा कांद्याचं आज हायेस्ट बघा तुम्ही 16-17 रुपये पर्यंत रेंज बघू शकता हायेस्ट.
तांबड्या कांद्याचा.
हो, तांबडा जुना कांद्याचा.
ओके ओके. म्हणजे एकंदरीत विचार केला तर अख्ख्या मार्केटमध्ये रेट कमी आहे.
हो, पूर्ण मार्केटमध्ये रेट डाऊन झालेला आहे. पावसाचा मार्केटवर खूप मोठा परिणाम पडलेला आहे आणि जे पण ट्रेड रूट आहेत सध्या बंद आहेत, त्यामुळं जे पण व्यापारी आहेत त्यांचा ऑर्डर नाही, त्यामुळं मार्केट पूर्ण रिव्हर्स आलेलं आहे.
अच्छा. मग किती दिवसामध्ये हे असं नाही का भाव वाढू शकतो असं तुम्हाला अंदाज आहे?
माझ्या अंदाजानं तर पाऊस 20 तारखेपर्यंत सांगितलेत आणि 20 तारखेच्या पुढंच आम्ही पण शेतकऱ्यांना कॉल करून सांगत आहे की 20 तारखेच्या पुढंच मार्केटमध्ये माल आणा, तरच त्यांचे पैसे होतील आणि त्यांना फायदा होईल. आणि आमचं तेच प्रयत्न असते की शेतकऱ्यांचा कसा फायदा होईल, आम्ही तेच प्रयत्न करत असतो.
अच्छा, तर मग नाही का 20 तारीख यांनी सांगितलं 20 तारखेच्या पुढे रेट वाढण्याची शक्यता आहे. सो मी MASHALKAR ONION या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला आवाहन करतो सगळ्या शेतकऱ्यांना की जेणेकरून पावसाचं वातावरण बघा आणि 20 तारखेच्या आसपास किंवा पुढे मागे जर तुम्ही माल काढा तर जेणेकरून तुम्हाला योग्य ते किंमत भेटून जाईल. तुम्हाला कोणा काय बोलायचं काय मार्केटवर?
आता काय बोलायचं, हवामानाचं, पावसाचा, शेतकऱ्यांनी कांदा अर्धा रानात टाकलाय, अर्धा कसा तरी आणलाय खर्च निघाल म्हणून, पण खर्च बी नाही आणि जायला आता शेतकरी महाग आहे एसटीला, त्याला काय करायचं आता?
अच्छा, कारण आता ह्याला काय करणार, कारण तुम्ही जर सरकारला निवडून दिलं तर हेच करावं लागणार ना आता. त्याच्यामुळे नाही का वरून पुरा मार्केटचा आता रेट डाऊन असल्यामुळे, आणि हे दादा बोललेत की बऱ्यापैकी मासाळकर ह्यांच्याकडे जरा टॉपमध्ये नाही का कांदा गेलाय. सो जर तुम्हाला जर मी असं मार्केटिंग नाही करणार या युट्यूब चॅनलतर्फे की इकडेच लावा तुम्ही कांदा, पण तुम्हाला जे बेटर वाटत तिथं तुम्ही लावू शकता. बट आजचा रेट एवढा तुम्ही सांगितलाय, परत एकदा तुम्ही रेट सांगा पांढऱ्या कांद्याचा आजचा. तारीख किती आज?
आज चिंगळी खाली 2 रुपये 3 रुपयापासून 1500 रुपयापर्यंत हायेस्ट बाजारभाव गेलेला आहे पांढरा कांदाचा.
ओके, चलो ठीक आहे.
हो, तर तुम्ही आता शेतकरी पण ज्यांचं बाईट घ्यायचं आहे ते शेतकऱ्यांना पण विचारा काय रेट गेलाय काय नाही, त्यांचंही बाईट घ्या. आणि आपले सचिन दादा म्हणून आहेत, त्यांनी युट्यूबर आहेत, त्यांचंही काय म्हणणं आहे, त्यांनी सचिन दादा आज आपल्या आडतीला माल लावले तर त्यांचंही तुम्ही काय म्हणणं आहे ऐका.
ठीक आहे, त्यांची पण बाईट आपण एंडिंगला घेऊन टाकू.
हो.
Okay okay.
हे आपल्या आडतीला सचिन दादा म्हणून आहेत. त्यांनी आज आपल्या आडतीला माशाळकर आडतीवर आपलं माल लावलेत. त्यांनी पण एक युट्यूबर आहेत. त्यांचं काय म्हणणं आहे ते बघा तुम्ही.
नमस्कार, जेवढे पण पब्लिक बघते ते मला, मी तुमचा सर्वांचा लाडका एक नाही का युट्यूबर आहे किंवा अतुल किंवा भैयाराव जेवणराव किंवा आणखी भरपूर कॅरेक्टरमध्ये तुम्ही ऍज अ ऍक्टर म्हणून मला पाहिलंय. सो ऍक्टर होण्या अगोदर मी एक शेतकरी, शेतकरी पुत्र, त्याच्यामुळे हे पण एक नाही का आपण एक जबाबदारी असते. सो मी त्याच्यामुळे आज आरतीला पण कांदा घेऊन आलो. पण नाही का ऑलराऊंडर आपण जर विचार केला पूर्ण मार्केटचा तर टोटली असं आहे की रेटच डाऊन आहे, जेणेकरून पाऊस खूप असल्यामुळे रेट पूर्ण डाऊन आहे आणि बाहेरची मार्केट पण ओपन आहे, त्याच्यामुळे आरतीवाले पण काय करू शकत नाही. पण बऱ्यापैकी मी अख्खं मार्केट हिंडलोय आज आणि बऱ्यापैकी मी बाकीच्या आरतीवाल्यांचं नाव नाही घेणार, बट जिथं एक 1200-1300 रेट आहे तिथे माशाळकर यांच्याकडे एक 1500 हायेस्ट गेलाय. 1500 गेलाय ना?
हो, 1500 दादा.
सो 1500 यांच्याकडे हायेस्ट गेलाय. मी असं नाही म्हणणार की तुम्ही यांच्याकडे लावा, बट तुम्हाला जे बेटर वाटेल ते तुम्ही लावू शकता. आणि मी तर दरवर्षीच लावतोय आणि मला इथं बेटर नाही का इन्कम पण होतंय. फक्त एवढंच की आता सध्या वातावरण खूप गंभीर असल्यामुळे इथं रेट सध्या डाऊन पडलं पुऱ्या मार्केटचा. पण तरी पण मार्केटचा रेट डाऊन असल्यामुळे इथं मार्केटला जो रेट आहे ना त्याच्यापेक्षा थोडा हायेस्ट रेट इथं 1500 पर्यंत गेलेला आहे. सो तुम्हाला इथं लावायचा असेल कांदा तर तुम्ही नारायणराव माशाळकर यांचं नाव आहे, कॉन्टॅक्ट नंबर ते देतीलच, तिकडे तुम्ही कांदा लावू शकता.
ओके ओके, धन्यवाद दादा.
गेला होता.
50 पॅकेट.
हा, मग आता त्या आशानं आणली, आता गेली 1000 रुपयानं.
शेतकरी हा बरं लागलं कसं?
आता बरं म्हणजे शेतकऱ्यांना रान विकायचं आणि सरकारचं भागवायचं इकडे, दुसरं काय करायचं?
सरकार कोण निवडून दिलंय?
आणि निवडून आपणच दिलंय ना, मग आता काय टाळू धानायची त्याच्या, काय करायचं? आपण निवडून दिलं म्हणून काय करायचं?
मागे किती पॅकेट आहे माल अजून?
माग आहे की एक एकर भर आहे,
1 एकर भर.
दोनशे आता रोटर मारायचा, आता कशाला आणायचं तेव्हा?
आणता का रोटर मारता जाऊन आता?
व्यापाऱ्यांनी यांनी मिटायचं आणि माल घ्यायचं, दुसरं काय करायचं?
मग आज काय परवडलं का तुम्हाला?
आज काय परवडले, चिंगळी गेली, मध्यम 200 गेलाय, लोकांचा काय 150 वडलाय.
बर. आणि तो हायस्ट किती गेला तुमचा?
हायस्ट गेला 1000 रुपये नुसता.
1000. माल चांगला होता का?
माल एक नंबर.
मग किती मिळायला पाहिजे त्या मालाला?
त्या मालाला मिळायला पाहिजे होता 2500 ते 2000. आता ह्या पडलेल्या भावात 2500 तरी मिळायला पाहिजे होत.
मग लय लॉस झालाय ग.
लॉस झाला म्हणून आता ह्याच सांगून काय 1800 रुपयाला पोत आहे 10-26.
हा अर खत.
हा खातात 1800 रुपयाला पोत, बायाला 100 रुपयाला पोत चिरायला, हजरी 100 रुपयाला, 110 रुपयाला.
आणि बाया चिराय किती लावल्या त्या? हजरे बोंबलाय. मग काय परवडलं का?
आता परवडायचं म्हणजे तो असला एक कोपराभर तर काढायचा, भरती करायची ह्याची.
नाहीतर
त्यांची भरतीच करून टाकायची, काय करायचं?
जाम जाम काम केलंय.
हा, मग आता काय करायचं आता ते? अहो 300 न 200 न 250 न हे माझा हजाराचा विषय सोडून द्या.
हा.
300 न 200 न 1000 रुपये 300 रुपये माझ्या देखत तेव्हा ती 300 350.
माल तर चांगला होता का?
माल चांगला आहे की.
बरं, तुम्हाला काय वाटतं आता कांदा लवकर शेतकऱ्यांना काढावा का नाही काढावा?
आता शेतकऱ्यांना 2 महिने तर कांदा काढून रोट राहायचा.
रोटरायचा.
हा.
चांगलं.
काय नाही, तुम्हाला तू द्यायचं हिथं आणून दे, फोकाट देण्यापेक्षा रोटर झोपायचं.
ना 10 दिवसामध्ये मार्केट फरक पडेल म्हणतात.
कशाचा फरक?
पडणार आहे म्हणतात की.
100 फरक
फरक पडायच्या वेळी दिसला का असा हात दाबायचा, हात दाबून पैसे.
हा हा.
फरक पडेल म्हणतात 10 दिवसात.
नाही नाही फरक. 40 थैली कांदा आहे, 350 गेला.
हा.
एका इकडे माघारी फिरवा कॅमेरा, 350.
पैलवान काय म्हणतो?
काय ना, नाद केला पण वाया गेला म्हणा. मग अवघड आहे. मग मागल्या आठवड्यापासून ही रेट चालू आहे ना?
नाही नाही, मागल्या आठवड्यात चांगला होता.
हा हा. मग अरे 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 अरे.
या 3 दिवसातली बात आहे. या 3 दिवसात मागल्या आठवड्यात 2000, 2500, 3000 विकत होती.
बरा होता हे मग.
त्या हिशोबानं माणसांनी लोकांनी काढला कांदा.
मग तेव्हा तुम्ही आणता ना नाही माल मार्केटला?
तवा निमानला होता, पाऊस चालू होता.
हा. अरे
आता झाली हात मिळवणी.
माल गेला सगळा.
हा, हात मिळवणीसाठी काहीच नाही आता.
मग माघार घेऊन जातात नाही का माल?
आता माघारी न्यावं तर दुसऱ्यांदा 200-200 द्यायला लागते ते घरातलं, आणि माल रानात वाटायचा.
पदरच.
थैलीला 200, माघारी न्यायला कोण नेतोय असं आहे.